जोडभावीपेठ पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम एकशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडविधान चारशे आठ, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक सोळा सात दोन हजार एकवीस रोजीपासून ते दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजीपर्यंतच्या दरम्यान शॉप नंबर चौदा, फलटण गल्ली, निरगुडे कॉम्प्लेक्स, एकशे सतरा, पश्चिम मंगळवार पेठ, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजून अकरा मिनिटाला. फिर्यादीचे नाव नंदकिशोर रामनिवासजी काबरा, वयवर्ष बासष्ट, राहता बुधवारपेठ, श्राविका शाळेजवळ, सोनाहिरा चौक, सोलापूर. आरोपीचे नाव लक्ष्मण भीमाशंकर कोन्हाळे, राहता मल्लिकार्जुन नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. फसवणूक रुपये अठ्ठावन्न लाख अकरा हजार बेचाळीस रुपये. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी यांच्या नावे असलेल्या एन ए आर काबरा अँड कंपनी या फर्मच्या नावाचे बनावट कागदपत्र, शॉपआउट लायसन्स तयार करून त्यावर स्वतः मालक असल्याचे दर्शवून ऑफिसमधील शिक्के व लेटर पॅडचा वापर करून कर्नाटक बँक, शिवाजी चौक, सोलापूर या बँकेमध्ये दिनांक सोळा सात दोन हजार एकवीस रोजी स्वतःच्या नावाचे चालू खाते उघडून फिर्यादीचे खातेदार यांनी फिर्यादीच्या कामाची फी म्हणून एन आर काबरा अँड कंपनी या नावाने दिलेले चेक रक्कम तेरा लाख सत्तेचाळीस हजार तीनशे तेहतीस रुपये इतकी रक्कम कर्नाटक बँकेमधील खात्यामध्ये जमा करून ती काढून घेऊन फिर्यादीची फसवणूक केली आहे. त्याचप्रमाणे दिनांक पंधरा तीन दोन हजार तेवीस ते दिनांक चार चार दोन हजार चोवीसपर्यंत फिर्यादीच्या खातेदारांची income tax, G S T भरणा करण्याकरिता वरील आरोपित यांना दिलेली रक्कम भरणा न करता खातेदारांना बनावट चलन भरणा केलेली पावती देऊन सदर रक्कम स्वतःच्या फायद्याकरिता वापर करून खातेदारांची फसवणूक केली आहे. खाते रकमाच्या ठिकाणी परस्पर खाते क्रमांक बदलून त्या ठिकाणी स्वतःचे व मित्र शशिकांत मसळे, रविकांत मसळे, आनंद मानता यांचे खाते क्रमांक जोडून त्या खात्यावर फिर्यादीच्या खातेदारांचा येणारा आयकर परतावा स्वतःच्या फायद्याकरिता स्वतःच्या खात्यावर चव्वेचाळीस लाख त्रेसष्ट हजार सातशे नऊ रुपये ट्रान्स्फर करून घेऊन फिर्यादीची व फिर्यादीच्या खातेदारांची एकूण अठ्ठावन्न लाख अकरा हजार बेचाळीस रुपये इतकी रक्कम काढून घेऊन फसवणूक केली आहे. म्हणून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करीत आहेत.